मुंबई नाका पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, शेहेचाळीस लाखांचे दागिने हस्तगत. नाशिक शहरात व परिसरात घरफोडी चोरीच्या घटना या होत आहेत. त्याबाबत विविध पोलीस स्टेशनला अनेक गुन्हे दाखल होत आहेत. अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालण्याचे तसेच गुन्हेगारांना पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश नाशिक शहरचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी पोलिसांना दिलेले आहेत. मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे फिर्यादी मनोज विनोद काकरिया दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी यांनी फिर्याद दिली की दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी ते त्यांचे कुटुंबियासह त्यांच्या मुंबई येथील घरी सुट्टी घालवण्यास गेले होते. त्यानंतर दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी त्यांच्या नाशिक येथील घरी परत आले असता नाशिक येथे घरी येऊन घर उघडून पाहिलं असता घरामधील सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसून आलं. तसेच घरातील एकूण एकोणसाठ लाख पंच्याऐंशी हजार तीनशे रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने व पैसे चोरीला गेल्याने त्यांनी मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच ए प्रमाणे हा चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना घटनास्थळावर कोणतीही तोडफोड केल्याचे दिसून आलं नव्हतं. त्यावरून सदर गुन्हा हा परिचित इसमाने केला असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या अनुषंगाने अधिक तपास केला असता हा गुन्हा फिर्यादीच्या भावजईने केला असल्याचे निष्पन्न झालं होतं. परंतु सदर आरोपीने मागील चार महिन्यापासून आपले संपर्काचे सर्व साधने बंद करून आपले अस्तित्व लपवलं होतं. तिचा वेळोवेळी शोध घेतला, परंतु ती मिळून येत नव्हती. गुन्हे शोध पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक समद बेग यांना गोपनीय व तांत्रिक बाबींच्या आधारे आरोपी मुंबई येथे येणार असल्याची माहिती मिळाल्याने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी मुंबई येथे जाऊन आरोपितास ताब्यात घेतलं. पोलीस कोठडीच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये आरोपीने तपास कामात सहकार्य केलं नाही, परंतु आरोपीला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदरचा गुन्हा तिने तिची मैत्रीण अमृता दिव्येश ठक्कर राहणार मुंबई हिच्यासोबत संगनमत करून गुन्हा केल्याची माहिती दिली. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी अथक प्रवास व प्रयत्न करून अहमदाबाद गुजरात या ठिकाणी सापळा रचून आरोपी क्रमांक दोन अमृता दिव्येश ठक्कर हिला अटक केली. दोन्ही आरोपी यांच्याकडे समोरासमोर तपास केला असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांच्याकडून बावन्न तोळे वजनाचे शेहेचाळीस लाख रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक समद बेग हे करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्रीमती मोनिका राऊत व सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली व वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष नरुटे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील यांच्या सूचनेनुसार गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक Samad Beg, A S I Rohidas Sonar, police हवालदार वाहक सहाशे सदतीस देविदास गाडवे, पोलीस अंमलदार तेवीसशे पाच योगेश अपसुंदे, तेवीसशे अठ्ठावन्न समीर शेख, बावीसशे चौऱ्याऐंशी आकाश सोनवणे, तेवीसशे एकोणपन्नास राजेंद्र नाकोडे, चोवीस एकोणचाळीस नवनाथ उगले, चोवीस पंचेचाळीस गणेश बोरनारे, वीस बासष्ट दीपक जगदाळे, पोलीस शिपाई एकोणीस श्रीकांत करपे, पोलीस शिपाई तेवीस चौसष्ट जुबेर सय्यद, महिला पोलीस शिपाई वीस सत्याहत्तर भालेराव, महिला पोलीस शिपाई नागरे, महिला पोलीस शिपाई प्रेरणा शेळके, महिला पोलीस शिपाई तीनशे एकोणचाळीस मोहिनी चव्हाण अशांनी केली आहे. नाशिक शहर पोलिसांतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येतं की सुरक्षित रहा, सतर्क रहा.
मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. आरोपी हा अज्ञात होता. मग त्या आरोपीला शोधण्याच्या अनुषंगाने गोपनीय माहिती घेत व तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत सदर गुन्हा या ठिकाणी ओपन करण्यात आलेला आहे व त्या गुन्ह्यातील चोरीला गेलेले बावन्न तोळे सोने या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेलं आहे. आरोपी जी आहे ती अमृता दिव्येश ठक्कर हिला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास मुंबई नाका पोलिसांकडून सुरू आहे. अशा प्रकारे मुंबई नाका पोलीस स्टेशनचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी खरोखरच उल्लेखनीयरित्या कामगिरी केलेली आहे.
मॅडम.
अगोदरचे गुन्हे दाखल आहेत, पण ते विधी संघर्षग्रस्त असतानाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावरती दोन ते तीन प्रकारचे गुन्हे दाखल आहेत अगोदर.